आदेश खांडेकर आणि आपण पाहता अमरावती माझा न्यूज. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
आरक्षण मागणीकरिता अमरावती धनगर समाज आक्रमक. धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण मिळावे यासाठी अमरावती जिल्ह्यात आमदारांच्या घरासमोर घंटा आंदोलन. भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांच्या निवासस्थानी घंटा आंदोलन. ताशे वाजवीत येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा. धनगर समाजाला अनुसूचित जातीचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अमरावती जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींच्या घरासमोर घंटा आंदोलन करण्यात आले. भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांच्या अर्जुन नगर येथील निवासस्थानी आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाचे कार्यकर्ते ढोलताशा बँडसह भाजप आमदार प्रवीण तायडे यांच्या घरी दाखल झाले. धनगर समाज बांधवाचे आरक्षण मिळावे या मागणीसाठी घंटानाद आंदोलन व जोरदार घोषणा देण्यात आल्या. या दरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त दिसून आला.
आमदाराच्या घरासमोर आंदोलन करतात. नेमकं काय आंदोलन, त्यांचं काय मत?
धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. दोन हजार चौदा पूर्वी काँग्रेस सत्तेत होतं. काँग्रेसने एन टी म्हणजे नोमाडिक ट्राईब, भटक्या जमातीचा दर्जा देऊन आम्हाला काही प्रमाणात सवलती दिल्या. परंतु त्यानंतर भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं. केंद्रात आणि राज्यात भाजपा सत्तारूढ होती. तत्कालीन भाजपा प्रदेशाध्यक्ष आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला आश्वासित केलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगराच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवू, अंमलबजावणीचा प्रश्न सोडवू. परंतु आज दहा अकरा वर्ष झालेत, धनगर समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाला कुठेही वाचा फोडण्यात आलेली नाही. आणि म्हणून आज अमरावती जिल्ह्यातल्या सर्व आमदारांच्या घरासमोर धनगर समाजाने एल्गार केलेला आहे, घंटानाद केलेला आहे, ढोल वाजवलेला आहे. यासाठी की जे वचन, जे आश्वासन फडणवीस साहेबांनी दिलं होतं ते पूर्ण नाही केलं, ते ते विसरले. आणि म्हणून वचन विसरले म्हणून त्यांना जो विसर पडला तो आमदाराच्या माध्यमातून त्यांच्या कानावर टाकायचा आहे. आता आता इतक्यातच दोन सप्टेंबरला माननीय फडणवीस साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं. दोन सप्टेंबरला तसा जी आर काढला. आमची मागणी एकच आहे, धनगर हा जो शब्द आहे त्याची दुरुस्ती करावी, त्याच्याऐवजी र वाचावे अशी केंद्राला शिफारस करणे किंवा आपल्या अखत्यारीत असेल तर आपण तशी दुरुस्ती करणे. कारण दोन सप्टेंबरला काढलेल्या जी आरनी मराठा समाजाला आरक्षण दिलं.
मराठ्यांना मलिदा आणि धनगरांना धतुरा असा हा प्रकार असल्यामुळे यापुढे तुम्ही जाती जातीमध्ये जर भेद करणार असाल तर धनगरही आपली ताकद दाखवून देईल. धनगरांना आपण मेंढर समजू नका. या मेंढरामध्येही एक एडका नावाचा प्राणी असतो, त्या एडक्याची धडक बसली तर देवाभाऊ आपल्या सरकारचं, आपल्या पक्षाचं काय होईल याचा कृपया विचार करा. आम्ही आपले विरोधक नाही, आम्ही आमच्या मागणीसाठी आपल्याकडे हे साकडं घालत आहोत. जय भीम, जय मल्हार.